नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पेन्शनधारकांसाठी आताची मोठी बातमी, इतके रुपये मासिक पेन्शन म्हणून मिळणार. जाणून घ्या सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नुकतीच आलेल्या एका मीडिया अपडेटनुसार केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना म्हणजे यू पी एस अधिसूचित केली आहे, जी एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. ही योजना लागू झाल्यास कर्मचाऱ्यांना महागाईपासून सुटका मिळणार आहे. पण या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून त्यामुळे त्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सामर्थ्य राखण्यास मदत होणार आहे. युनिफाईड पेन्शन योजनेचे मुख्य फायदे काय आहेत पहा मित्रांनो. युनिफाईड पेन्शन योजना केंद्रीय कर्मचाऱ्यांना अनेक महत्त्वाचे फायदे देते. यामध्ये पहिला आहे गॅरंटी पेन्शन. यू पी एस मधील केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीच्या आधीच्या बारा महिन्यांसाठी त्यांच्या सरासरी पगाराच्या पन्नास टक्के रक्कम दिली जाईल. यासाठी कर्मचाऱ्याला किमान पंचवीस वर्ष सेवा द्यावी लागेल. एकीकृत पेन्शन पंचवीस वर्षापेक्षा कमी परंतु दहा वर्षापेक्षा जास्त सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांना प्रमाणानुसार पेन्शन मिळेल. किमान पेन्शन, नवीन पेन्शन योजना किमान दहा वर्षाच्या सेवेनंतर निवृत्तीनंतर दरमहा दहा हजार रुपये किमान पेन्शनची हमी देते. कौटुंबिक निवृत्ती वेतन, जर कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के कुटुंब निवृत्ती वेतन म्हणून मिळेल. आर्थिक सुरक्षा, ही योजना कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिकदृष्ट्या सुरक्षित ठेवण्यात मदत करते. युनिफाईड पेन्शन योजनेसाठी लागणारी पात्रता मित्रांनो, नॅशनल पेन्शन सिस्टम अंतर्गत येणाऱ्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना ही योजना लागू होईल. कर्मचाऱ्याला एन पी एस अंतर्गत यू पी एसचा पर्याय निवडावा लागेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.